प्रयत्न करतो.
चायना हा लागोपाठ भारतावरती न सांगता भारतीय भूमीवरती आक्रमण करून, आक्रमण नाही म्हणता येणार पण भारतीय भूमी ताब्यात घेत सुटलाय. हे काळजी करण्यासारखं. जी भूमी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण आपली भूमी म्हणून जाहीर केलेली आहे आणि जगाच्या नकाशावरती आपली भूमी म्हणून दाखवली जाते, तिथल्या गावांना नावं जर चायना देणार असेल तर ते आक्षेपार्ह आहे आणि मला वाटतं की ह्याच्या विरुद्ध आपण निषेध नोंदवलाच पाहिजे.
I am F ने पाकिस्तानला एक बिलियन डॉलर दिलेले आहे, ज्यामध्ये U S.
I M I am एफनी असं कर्ज देणं आणि तेही काही जगाचे जे प्रमुख राष्ट्र आहे त्यांच्या मदतीने देणं हे चुकीचं आहे. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे, जवळ दहशतवादाला पोचतंय. अमेरिकेलाही समजायला पाहिजे की ओसामा ओसामा बिन लादेन कुठे सापडला, अबोटाबाद कुठे आहे, पाकिस्तानमध्ये. आता सुद्धा जेवढे अतिरेकी हल्ले झाले भारतामध्ये गेले अनेक वर्षामध्ये, त्याचे धागेदोरे कुठे सापडतात? पाकिस्तानमध्ये. एका दहशतवादी राष्ट्राला युद्धात चालू असताना I am एफनी, Indian international monetary fund यांनी मदत करणं हे आक्षेपार्ह आहे. त्या तिथे म्हणजे जे राष्ट्र त्याचे सदस्य आहेत त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता आणि भारताने जोरदार आक्षेप नोंदायला नोंदवायला पाहिजे. हे पैसे कुठे वापरले जाणार आहेत? आमच्याच लोकांना मारण्यासाठी.